हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने Maharashtra गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ
एवढे लोक जर प्रचाराला उतरले तर समोरच्याचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? कारण कार्यकर्ता एकदा पेटला, कार्यकर्ता एकदा कामाला लागला की मग तो मागे फिरत नाही. हे शिवसेनेची कामाची पद्धत आहे. आणि बूथ प्रमुख आणि गट प्रमुख हे सगळ्यात महत्वाची ताकद आहे. अर्जुनराव, गट प्रमुख हा शिवसेनेचा खरं म्हणजे बॅकबोन आहे. भास्करराव आज जोडीला आलेले आहेत. भास्करराव, तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आता या ठिकाणी जोरात आपल्याला काम करायचं आहे. तुमच्या कामाची पद्धत मला माहीत आहे. एक हाडाचा कार्यकर्ता कसा असतो हा भास्करराव आंबेकर यांच्यातून पाहायला मिळतो. आणि एक आदर्श आमदार कसा असतो त्याचं ज्वलंत उदाहरण उदा अर्जुनराव खोतकर आमच्या इथं आहे, हिकमत उढाण इथं आहेत. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो.
मदतीचा एक हात तू.